नमस्कार मित्रांनो, गणवेश अनुदान किंवा इतर कोणत्याही अनुदानाची रक्कम जर पाच हजारपेक्षा जास्त असेल तर मग शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावामध्ये कशा प्रकारचे ठराव लिहावेत, किती सभेमध्ये लिहावेत ते आज आपण याचा नमुना पाहणार आहोत. चला तर मग माझ्या सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विषय क्रमांक एक ह्या पहिल्या सभेतील विषय असेल गणवेश अनुदानाबाबत ठराव क्रमांक शासन परिपत्रकाचे सभेमध्ये वाचन केले. सुरुवातीला गणवेशाच्या रंगाविषयी चर्चा केली असता शाळेत पूर्वी होता तोच गणवेश घेण्याचे ठरवले. यानंतर पाच हजारापेक्षा रक्कम जास्त असल्याने जाहिरात देण्याविषयी चर्चा होऊन शाळा व्यवस्थापन समितीने जाहिरात देण्यात यावी, त्यात दुकानदारांनी गणवेशाचे कोटे कोटेशन निविदा दिनांक या अखेर शाळेत आणून देण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. अशा प्रकारचा आपण पहिल्या सभेतील ठराव लिहिणार आहोत. यानंतर दुसऱ्या सभेतील ठराव काय असणार आहे ते पाहूया. विषय क्रमांक गणवेश अनुदानाच्या कोटेशनला मंजुरी मिळण्याबाबत. ठराव क्रमांक गणवेश अनुदानातून गणवेश खरेदीसाठी जाहिरात देऊन कोटेशन मागणी केली होती. त्यानुसार तीन दुकानदारांचे कोटेशन शाळेत प्राप्त झाले. ते कोटेशन सर्वांसमोर उघडले असता ते कोटेशन पुढील प्रमाणे आहेत. अनुक्रमांक, दुकानदाराचे नाव, दर आणि मंजुरी असे आपण चार कॉलम केलेले आहेत. त्यातील अनुक्रमांक एक अ ब क म्हणजे दुकानदाराचे नाव आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. पुढे एका गणवेशाचा दर असणार आहे. अ ब क या दुकानदाराने तीनशे पंधरा रुपये दर दिलेला आहे. दुसऱ्या दुकानदार अनुक्रमांक दोन दुसऱ्या दुकानदाराचं नाव म य र, त्यांचा दर आहे तीनशे रुपये आणि तीन नंबरच्या दुकानदाराने प फ ब दुकानदाराचे किंवा दुकानाचे नाव आहे आणि तीनशे दहा रुपये दिलेत. अशा प्रकारे आपण तुलनात्मक तक्ता लिहिला. वरील तीन दुकानदाराच्या निविदा यांची तुलनात्मक चर्चा सभेमध्ये केली असता व प्रत्यक्ष कापड पाहणी केली असता जे दुकानदार आपण निवडले त्या दुकानदाराचे नाव, या दुकानदाराची रक्कम हे शासन निर्णयानुसार योग्य रक्कम असल्याने तसेच कापडाचा दर्जाही चांगला असल्याने या दुकानदाराची निविदा कोटेशन सर्वानुमते मंजूर करण्यात येत असून टिंब म्हणजे जे दुकान निवडले आहे त्या दुकानाचे नाव सदर दुकानदाराला पुरवठा आदेश देऊन त्यांच्याकडून खरेदी करण्यात यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. अशा प्रकारे आपण दुसरा ठराव हा दुसऱ्या सभेतील ठराव हा आपण निविदा मंजूर करण्याचा ठराव असणार आहे आणि आपण नंतर पुरवठा आदेश देऊन त्या दुकानदाराला आपल्याला गणवेश किती पाहिजे त्याचा आकडा देऊन आपण त्यांच्याकडनं मागणी करायची आहे. आणि यानंतर तिसरा ठबा ठराव हा तिसऱ्या सभेत लिहायचा आहे. तो कसा लिहायचा ते पाहूया. या तिसऱ्या ठरावामुळं मुख्याध्यापक हा केलेल्या कामावर सभेनं समाधान व्यक्त केल्याचा ठराव घातल्यामुळं आपण कुठेही अडकणार नाही, याला सर्वानुमते मंजूर होती, अशा प्रकारचा हा ठराव असणार आहे. विषय क्रमांक गणवेश वाटप व खर्चाबाबत. ठराव क्रमांक गणवेश वाटप व खर्चाबाबत चर्चा केली असता गणवेशाचं कापड हा उत्तम दर्जाचा असून खर्च केलेली रक्कम ही योग्य प्रकारे केलेली असल्याने सदर सभेमध्ये सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. अशा प्रकारे आपण तिसरा ठराव घालणार आहोत. यामध्ये मी एक गणवेश वाटप किंवा गणवेश अनुदान यावर ठरावाचं लेखन कसं करायचं ते लिहिलेलं आहे. परंतु या गणवेश अनुदानाच्या ऐवजी जर समजा आपल्याला दहा हजार रक्कम आलेली आहे, त्यातनं एखादी वस्तू घ्यायची आहे, ती सहा हजार पाच हजारापेक्षा जास्त आहे, सहा सात हजाराची आहे, तर मग त्यावेळेला ठराव कसा घालायचा? तर या गणवेशाच्या ऐवजी आपण त्या ठिकाणी जी वस्तू घेणार आहोत किंवा ज्या वस्तूला मंजुरी देणार आहोत त्या वस्तूचं नाव घालून अशा प्रकारे तीन ठराव आपणाला लिहावे लागतील. धन्यवाद.